तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अजित पवार सहकुटुंब शरद पवारांच्या भेटीला, राष्ट्रवादीचे नेतेही सोबत, राजकीय चर्चांना उधाण. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदाचा तिढा कायम, कोणत्याच पक्षाकडे आवश्यक संख्याबळ नसल्याने दोन हजार चौदाच्या लोकसभेप्रमाणे स्थिती. परभणीत अजूनही तणाव, तीनशे पन्नास पेक्षा जास्त आंदोलकांवर गुन्हे दाखल, परिसरातील दुकाने बंद. एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरूच, चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली शिंदे यांची वर्षावर भेट. भाजपला वीस, शिवसेनेला बारा तर राष्ट्रवादी काँग्रेसला दहा मंत्रिपदे. दिल्लीत शाह फडणवीस बैठकीत खातेवाटप, मंत्रिपदाचे सूत्र निश्चित. भाषावार प्रांतरचनेत महाराष्ट्रावर अन्याय, सत्तर वर्षांपासून सीमा भागातील मराठी भाषिकांवर कन्नडिकांची दांडगाई, राज्यकर्त्यांचेही अक्षम्य दुर्लक्ष. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, राज्यातील तीस हजार गावातून मागणी, माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांचे प्रतिपादन. सुनेत्रा पवार दिल्लीत शरद पवारांच्या शेजारी, परंपरेला फाटा देत पहिल्या टर्ममध्येच मिळाला मोठा बंगला. वन नेशन वन इलेक्शनला केंद्राची मंजुरी, हिवाळी अधिवेशनात संसदेत मांडणार. प्रार्थना स्थळांचे सर्वेक्षण नको, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश, प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे केंद्राला आदेश. लाडक्या बहिणींच्या सोळा लाख अर्जांची छाननी, अफवांवर कोणतीही विश्वास ठेवू नये, आदिती तटकरे यांची माहिती. विरोधी पक्षनेतेपदाचा प्रस्ताव अद्याप नाही, प्रस्ताव आल्यास नियमानुसार निर्णय घेणार, नार्वेकर यांची माहिती. संख्याबळाअभावी महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच. पुण्यात ड्रोनद्वारे आता वाळू उपशावर वॉच, जिल्हा प्रशासनाने एका कंपनीची नियुक्ती केली. माफियांच्या वाळू चोरीला आता तरी चाप बसणार का? मंत्रिमंडळ विस्तार घडामोडींना वेग, फडणवीस मोदींची भेट, चौदा डिसेंबरला होणार नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी. पीएम आवास योजनेच्या सहा लाख घरांना मंजुरी, भाड्याचेही मिळणार घर, कामगार महिलांसाठी विशेष योजना. पोलीस रॅलीला नकार देऊ शकत नाही, टिपू सुलतान जयंती वाद, मुंबई उच्च न्यायालयाने पुणे पोलिसांना फटकारले. राज्यात रविवारपासून पुन्हा ढगाळ वातावरण, थंडी कमी होण्याचा अंदाज, विदर्भात पारा दहा अंशावर. शाळांमधील सीसीटीव्हीसाठी पैसे आणणार कुठून? विद्यार्थी सुरक्षा धोरणावरून संस्था चालकांचा सवाल, आवश्यक निधी हवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.